भैया, गेल्या अनेक दशकांपासून तुमच्या कुटुंबांना, गेल्या दशकांपासून म्हणण्यापेक्षा एक तीन पिढ्यांपासून सामाजिक राजकीय वारसा आहे. आज तुम्ही उंब्रज जिल्हा परिषद गटातून या निवडणुकीला सामोरं जात आहात. एकूणच काय भूमिका आहे तुमची?
अ, जसं तुम्ही म्हटलात की माझ्या कुटुंबाला गेल्या दोन पिढ्यांपासून समाजकारणाचा वारसा आहे, तर त्याप्रमाणे जे काही समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो ही भावना सगळ्यात महत्त्वाचं आमच्यामध्ये वारशानं आलेली आहे. माझ्या आजोबांनी अ, कैलासवासी वसंतराव शंकरराव जाधव यांनी अ, कारखान्यामध्ये व्हाईस चेअरमन पदाची धुरा सांभाळली होती आणि त्यावेळी त्यांनी लोकांच्या हिताचे कामं सगळे किंवा अ, ज्या काही गावांमध्ये पाणी पुरवठ्याचा जो शेतीच्या पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न होता तो त्यावेळी त्यांनी हाताळला होता. त्याच्यानंतर माझे वडील अ, जयवंतराव जाधव म्हणजे हंबीरराव मामा यांनी सर्व या आपल्या गावा या जिल्हा परिषद गटाचं एकदा नेतृत्व केलेलं आहे. आणि आज आपण ज्या ठिकाणी पण मी जातोय कुणालाही भेटायला या सगळ्या या सोळा सतरा गावांमध्ये, त्या प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मला आज एवढ्या वीस वर्षानंतरही कोणीतरी सांगत असतं की हे मामांच्या काळात आम्ही पूर्ण केलेलं होतं, हा रस्ता आम्ही अ, त्यांच्या जिल्हा परिषदेच्या काळाच्या अ, दरम्यान पूर्ण केला होता. म्हणजे जर तुम्ही एकंदरीत बघितलं तर पूर्णपणे समाजासाठी जे अ, एक आपण डिवोशन म्हणतो तशा प्रकारचं आमच्या कुटुंबामध्ये राहिलेलं आहे. तोच वारसा तोच वसा घेऊन मी या अ, जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जात आहे आणि लोकांचं मिळणारं प्रेम हे अगदी मला नक्की त्यामध्ये समजून येतंय की या वारशाला किंवा या वशाला लोकांनी अगदी स्वतःहून अगदी त्यामध्ये सपोर्ट केलेला आहे.
भैया, अ, ज्यावेळेस प्रत्यक्ष उ- उमेदवारीची मागणी होत होती, उंब्रजमधून अनेकांची मागणी होत होती, मात्र माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी तुमच्यावर विश्वास दाखवला आणि तुम्हाला अ, उमेदवारी दिली. एकूणच सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याची जबाबदारी तुमची राहणार आहे. काय सांगाल तुम्ही?
अ, नक्कीच अ, ही उमेदवारी दिल्याबद्दल सर्वप्रथम मी अ, आमचे नेते बाळासाहेब पाटील यांचे आभार इथं व्यक्त करतो. पण त्याचबरोबर जे सर्व ज्येष्ठ सहकारी आमचे या उंब्रजच्या राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरदचंद्र पक्षाचे आहेत त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. स- इच्छुकांची अ, बरोबरच आहे आपले म्हणणं की इच्छुकांची बरीच संख्या होती, पण त्या सर्वांनीच पुन्हा मला सर्व इच्छुकांनी मला आपला अ, जो सपोर्ट म्हणतो किंवा जो अ, जो सपोर्ट आहे तो आपल्या स- सगळ्यांच्या माध्यमातून दिलेला आहे. सर्वजण आज आम्ही एकत्र आहोत. मला उलट आज असं म्हणायला अगदी अभिमान वाटतो की ते माझे मेंटॉर म्हणून काम करतायत, माझे गाईड म्हणून काम करतायत, मला प्रत्येक ठिकाणी स्वतःहून घेऊन जातायत, मला सांगतायत की अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आणि मी त्यांच्याकडून जेवढं काही चांगलं शिकता येईल तेवढं सगळं या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांकडून आणि माझ्या सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांकडून मी शिकतोय आता. त्यामुळे आमचं अगदी एकीने सगळं एकत्रपणे काम चाललेलं आहे आणि खूप चांगल्या प्रतीचा प्रतिसाद पण त्यामुळे आम्हाला इथे मिळत आहे.
एकूण उंब्रजकरांना माहिती आहे भैया की तुम्ही उच्च शिक्षित आहात, सिम्बायोसिस कॉलेजमधून एम बी ए सारखी तुम्ही पदवी घेतलेली आहात. असं असताना तुम्ही अ, शेतीमध्ये काम करत आहात, काय सांगाल?
दोन हजार सतरा पर्यंत मी एका बँकेमध्ये अधिकारी पदावरती काम करत होतो. त्याच्या आधी माझा शिक्षणाचा काळ सगळा पूर्ण चाललेला होता. दोन हजार सतराच्या आधीपासूनच मला कायम वाटायचं की जर मी शेतीमध्ये काही करू शकलो तर मला माझ्या गावामध्ये राहता येईल, माझ्या लोकांच्या बरोबर राहता येईल आणि काहीतरी आपण या सगळ्या शेतीच्या माध्यमातून असू दे एक चांगला सामाजिक सलोखा किंवा एखादा सामाजिक इम्पॅक्ट जो आपण म्हणतो तशा प्रकारचा आपल्याला यामध्ये काहीतरी निर्माण करता येईल. आणि तेच विजन म्हणू शकतो, तेच घेऊन विजन मी दोन हजार सतरा साली शेतीला सुरुवात केली. छोटे मोठे प्रयोग करत राहिलो, प्रत्येक शेतकऱ्याबरोबर, प्रत्येक गावातील शेतकऱ्याबरोबर माझा संबंध येत गेला. त्याचबरोबर शेती जेव्हा चालू होते त्याचबरोबर शेती हा आपल्या इथला सगळ्यात मूळ व्यवसाय असल्यामुळे त्याच्या बरोबर असणाऱ्या समस्याही त्याच प्रकारच्या आहेत आणि त्या कुठे ना कुठे एक सामाजिक प्रकारच्या समस्या पण निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे त्यामुळे मला जेव्हाही शेतीमध्ये एखादं सोल्युशन आपण चांगलं काहीतरी काढू शकू, त्याचबरोबर या समाजासाठी पण काहीतरी चांगलं आपोआपच होऊ शकेल ही भावना मला त्यावेळी लक्षात आली. आणि दोन हजार सतरा पासून मी जरी उच्च शिक्षित शिक्षित असलो आणि एका चांगल्या पदावरती काम करत होतो बँकेमध्ये, तरी पण मी स्वतःचा वैयक्तिक विचार न करता एकंदरीत कुटुंबाचा, कुटुंबाला असणाऱ्या असणाऱ्या वारशाचा आणि या सर्वच आपल्या उंब्रज आणि आसपासच्या समाजव्यवस्थेचा विचार करून या क्षेत्रामध्ये शेतीच्या मी पुन्हा माघारी आलो.
तुम्ही स्वतः ॲग्रिकल्चर आहात, आधुनिक तंत्रज्ञान आणि वैज्ञानिक पद्धतीने शेती करताय. आपला उंब्रज गट हा संपूर्ण शेतीप्रधान आहे, म्हणजे बहुतांशी लोक इथले शेतकरी आहेत. त्यांना तुम्ही कशा पद्धतीने गाईड करता?
जसं की छोटे मोठे गोष्टी असतात शेतीमध्ये, शेतीमध्ये फक्त औषध चांगलं वापरणं आणि खत चांगलं वापरणं म्हणजेच उत्पादन येतं असं नाही. ते योग्य वेळी वापरणं गरजेचं असतं, योग्य प्रकारे वापरणं गरजेचं असतं. एखादी पारंपरिक पद्धत असते की जी आजपर्यंत आपण वापरत आलेलो असतो, पण आज पिकं नवीन झालेली आहेत, त्याच्या पद्धती नवीन झालेल्या आहेत. तर ज्यावेळी आपण पारंपरिक पद्धतीनं त्या पिकांना त्या प्रकारचे जर आपण त्या प्रकारचे जर सिस्टम फॉलो करत गेलो तर रिझल्ट त्याप्रमाणे येत नाही. त्यामध्ये काहीतरी आमूलाग्र असे बदल करण्याची गरज असते. बेसिक्समध्ये काही गरज असते बदल करण्याची, की खतं माती आड जाणे असू दे किंवा ठिबक सिंचनाचा वापर करणे असू दे किंवा स्प्रेइंगमध्ये नॅपसॅक स्प्रेयरच्या जागी पॉवर स्प्रेयरची फवारणी असू दे, अशा छोट्या मोठ्या बदलांमुळे शेतीमध्ये खूप मोठे फरक पडत असतात आणि एकंदरीतच जो आपल्याला खर्च शेतीचा लागतो तो कमी प्रमाणात येऊन उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होत असते. या छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा मी कायमच प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्याही अनुभवातून शिकण्याचा मी अगदी कायम प्रयत्न करत असतो आणि जो अनुभव त्यांच्याकडून मी घेतो तो पुढे कुणाला तरी पास ऑन करणे, जसं म्हणतो आपण की पुढच्याला देणे, त्याप्रमाणे आम्ही देत असतो. आणि याच्यातून एकंदरीत सगळ्यांचा ॲज अ शेतकरी कम्युनिटी ॲज अ होल म्हणून आपल्याला नक्की फायदा होत असतो.
जिल्हा परिषद पंचायत समित्या प्रामुख्याने या शेतकऱ्यांवर काम करत असतात. शेतकऱ्यांसाठी खूप मोठ्या योजना अ, या दोन्ही संस्थांच्या आहेत. या योजना शेतकऱ्यांपर्यंत तुम्हाला पोहोचवाव्या लागणार आहेत. एकूणच अ, तुम्ही कशा पद्धतीनं भविष्यात वाटचाल तुमची असेल?
तुम्ही अगदी योग्य सांगितलं की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून शेतीविषयक बऱ्याच योजनांचा फायदा आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. आज मी स्वतः शेती करतो, मी स्वतः एक शेतकरी आहे, त्यामुळे लोकांना माझ्यापर्यंत पोहोचण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संकोच बाळगण्याची काही गरज नाहीये. आणि मला प्रत्येकाला जेवढं काही जास्तीत जास्त यामधून योजनांचा फायदा करून देता येईल हे करत असताना मला एक जे आत्मिक समाधान म्हणू शकतो एक शेतकरी म्हणून, आज एक शेतकरी मी म्हणून समोरच्या शेतकऱ्याला ज्याप्रमाणे मला मदत करायची ऑलरेडी माझी त्या प्रकारची भावना आहे, आजवर ती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या योजनांच्या माध्यमातून जर ती अजून जर चांगल्या पद्धतीने मला जर पोहोचवता येणार असेल तर मला एक व्यक्ती म्हणून एक व्यक्तीच्या स्वतःच्या एक मनासाठी खूप मोठं समाधान आहे त्यामध्ये.
या प्रचाराच्या निमित्तानं गावोगावी फिरताय तुम्ही, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
तुम्ही अगदी बघू शकता, खूप समाज माध्यमांमध्ये असू दे किंवा मीडियाच्या माध्यमातून असू दे, मी स्वतः सांगण्यापेक्षा तुम्हाला अगदी त्याची चांगली जाण आहे की अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. लोक स्वतःहून सामील होत आहेत, आमच्या बरोबर येत आहेत, आमच्या बरोबर सगळीकडे फिरत आहेत. किंवा आज तुम्हाला सांगायला काही हरकत नाही की सतरा गावांमध्ये, आज सोळा सतरा गावांमध्ये आम्ही फिरतोय, पण लोक कसल्याही प्रकारचा विचार न करता दुपार असू दे, सकाळ असू दे, संध्याकाळी उशिरापर्यंत आमच्या बरोबर असतायत, भेटतायत. येणाऱ्या प्रत्येक जण ज्याच्या घरी जातोय तो आमचं दिलखुलासपणे या ठिकाणी स्वागत करतोय. आणि जो प्रेम मला या गेल्या एक आठ दहा दिवसाच्या ज्या प्रचार दौऱ्यांमध्ये मिळतंय ते अतिशय वाखाणण्यासारखं आहे. आणि मी याबद्दल या सर्व जिल्हा परिषद गटामधील सर्व जे माझे परिवार आहे जो सगळा, त्या सर्वांचं मी अगदी मनापासून धन्यवाद देतो की इतकं भरभरून प्रेम त्यांनी मला या आठ दिवसामध्ये दिलेलं आहे.
परवा एक सभा झाली वाघावला, माजी सहकार मंत्री, त्यात त्यांनी आवर्जून उल्लेख केला की उंब्रजला संग्रामसिंह जाधव हा एक चांगला आणि स- अ, अभ्यासू चेहरा दिलेला आहे. साहेबांच्या तोंडून हे शब्द आलेले आहेत. एकूणच अ, काय सांगाल तुम्ही की
वाघावच्या सभेबद्दल मी तुम्हाला एवढंच सांगतो की मी पहिल्यांदाच वाघावमध्ये काहीतरी साहेबांच्या समोर सभेमध्ये बोलण्याचा माझा प्रसंग होता, पण ज्या पद्धतीचं तिचं मार्गदर्शन मला साहेबांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि ज्या पद्धतीचं त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे, तो विश्वास मी सार्थ ठरव ठरवण्यासाठी मी कोणत्याही प्रकारचा हे करण्याची माझी तयारी आहे. कारण जो विश्वास साहेबांनी आणि त्या जनतेने सर्व माझ्यापर्यंत पोहोचवलेला आहे त्याची परतफेड करण्यासाठी मी जे काही माझ्याकडून जमेल ते पूर्ण ताकदीने मी शंभर टक्के करण्याचा अगदी प्रयत्न करेन. हा एक गोष्ट इथं तुम्हाला अगदी सांगायला काय हरकत नाही, वाघाव आणि घोणशी ही जी दोन गावं आहेत ते आपल्यापासून उंब्रजपासून थोडी लांब आहेत, पण मी त्या दिवशी सभेमध्ये त्या लोकांना सांगितलेलं आहे की जरी ती सगळ्यात लांब असतील आणि अंतराने सगळ्यात शेवटी असतील तरी विकासा कामाच्या बाबतीत सुरुवात मात्र त्याच गावामधून होणार आहे. कुणीही कसल्याही प्रकारचा प्रचार तिथं जरी केला की उंब्रजकरांना काय वाघाव घोणशीची काय घेणं देणं नसतं वगैरे, पण आज पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून सांगतो की वाघाव आणि घोणशीमधूनच विकास कामांची सुरुवात होणार आहे. अगदी पंचायत समिती गण तळबीडच्या अंडर असू दे किंवा जिल्हा परिषद गट उंब्रजच्या अंडर असू दे, जे वाघाव आणि घोणशी आहे या दोन गावांमधूनच विकास कामाची सुरुवात होणार आहे.
एकूणच आता अंतिम टप्प्यामध्ये प्रचार सुरू आहे, एक मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह आहे या चिन्हासमोरील बटन तुम्ही दाबून आम्हाला आपली सेवेची एक संधी द्या. मी संग्रामसिंह जयवंतराव जाधव जिल्हा परिषद गट पंचावन्न साठी उभा आहे आणि माझं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. माझ्या बरोबरच संगीता चव्हाण या उंब्रज गणामधून उभे आहेत आणि त्यांचंही चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. आणि त्याचबरोबर तळबीड गणामधून जयवंत लाला मोहिते हे उभे आहेत आणि त्यांचंही चिन्ह तुतारी वाजवणारा माणूसच आहे. आपल्या सर्वांनी जे प्रेम आतापर्यंत दिलेलं आहे असंच आपल्या आमच्या सोबत ते राहू द्या आणि भरघोस असं मतदान आम्हाला करून आपल्या सेवेची एक संधी नक्की द्या आम्हाला.